नाशिकमध्ये भरवस्तीत मादी बिबट्या आणि बछड्याचा मुक्त संचार, नागरिकांमध्ये घबराट. नाशिक रोडच्या जयभवानी रोड परिसरात मादी बिबट्या आणि एका बछड्याचा मुक्त संचार पाहायला मिळाला. बिबट्यांच्या मुक्त संचाराचा व्हिडिओ CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे आणि नाशिक रोड परिसरात भरवस्तीत बिबट्याचा मुक्त संचार गेल्या काही दिवसांपासून वाढला आहे. जयभवानी रोड परिसरात एकाच आठवड्यात तिसऱ्यांदा बिबट्या दिसल्याचा दावा नागरिकांनी केला आहे. मादी बिबट्या आणि बछड्याच्या मुक्त संचारामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय. बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाने परिसरात पिंजरे लावले आहेत. पिंजरे लावले असले तरी पिंजऱ्यात भक्ष्यच नसल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. मध्यरात्री बिबट्या त्याच्या बछड्यासह भक्ष्य शोधताना CCTVमध्ये कैद झाला असून वनविभागाने लवकरात लवकर बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Nashik.